मोगाव शिवारात ज्यावेळी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे आगमन झालं त्या क्षणापासून आम्ही सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी, एकूण तीन अधिकारी सिन्नर पोलीस स्टेशनचे आणि जवळपास वीस कर्मचारी, त्यात पाच महिला, त्याचप्रमाणे मुख्यालय नाशिक या ठिकाणाहून पुरवण्यात आलेला एक स्ट्रायकिंग फोर्स आणि वाहतूक शाखेचे दहा कर्मचारी, एक अधिकारी, अशा प्रकारचा अतिशय चांगला बंदोबस्त या ठिकाणी पुरवण्यात आलेला आहे. आता जवळपास कुंदेवाडी फाटा या ठिकाणी पालखीचं आगमन हो थोड्याच वेळात होत आहे. कालपासून आजपर्यंत कोणताही अनुचित प्रकार असा घडलेला आढळून आलेला नाही. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी देखील कालपासून अतिशय उत्कृष्ट प्रकारे वाहतुकीचं नियोजन केलेलं आहे. मी स्वतः काल सकाळी आठ वाजेपासून पालखीसोबत आहे. आता ही जी पालखी आहे संत निवृत्तीनाथ महाराजांची, ही कुंदेवाडी खंबाळ्या मार्गे पुढे मार्गस्थ होणार आहे. आमच्या हद्दीतून पूर्ण पास होईपर्यंत आम्ही हा अशाच प्रकारे बंदोबस्त करणार आहोत आणि कोणत्याही प्रकारची अनुचित घटना किंवा चोरी किंवा कुठल्याही प्रकारचा दुर्दैवी प्रसंग, अपघात वगैरे असा घडणार नाही याची आम्ही पूर्वता पूर्णपणे काळजी घेत आहोत. पालखीत सामील झालेले जे कोणी सर्व वारकरी मंडळी आहे त्या सर्वांना मी यापुढच्या प्रवासाला नाशिक जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शुभेच्छा देतो.